और तरह की दीवानी.
तुझ मागतो मी आता, मागतो आता मज द्यावे एकदंता तुझ.
ज्यांचं थोबाड उकडलेल्या बटाट्यासारखं आहे तिने म्हणाले इको बजेट ते वापरावं ना.
मुझे अपने घर जाना है, मुझे घर जाना है.
काय आल्या पूर अजून आहेच म्हणा, पाणी काय जात नाही.
साला ये दुख काय खत्म नहीं होता बे.
रंकाळा गोल सर्कल कोल्हापूर राजाचे आज आगमन. अरे वा. रंकाळेश्वर गोल सर्कल मित्र मंडळाच्या कोल्हापूरचा राजा गणेश मूर्ती रविवारी दिनांक 4 संध्याकाळी 5 वाजता तावडे हॉटेल येथे आगमन होणार. आता Kolhapuraca ganpati राजाला म्हटलं आपल्याला तर आज संध्याकाळी जायला लागतंय.
मेरे को जाना पड़ेगा, मेरे को जाना पड़ेगा.
तावडे हॉटेलवर तर गर्दी लय होणार, कारण जर गणपतीवरचं जर तुम्हाला प्रेम बघायचं असलं की नाही तर कोल्हापूर सोडून तुम्हाला दुसरी चांगली जागा कुठे सापडणारच नाही आहे. कारण
बात तो सही है, <laughs> दौड़ना तो पड़ता है.
कोल्हापूरमध्ये डेकोरेशन जर बघायचं गणपतीचं तर कोल्हापूरमध्येच बघायचं. जर विसर्जनाची मिरवणूक बघायची असेल तर ती पण कोल्हापुरातच बघायची. आणि आगमन सोहळा जरी बघायचा असला काय तरी ती सुद्धा कोल्हापुरातच बघायचा. आज संध्याकाळी 5 वाजता येणार इथं आहे. आज संध्याकाळी 5 वाजता, संध्याकाळी 5 वाजता जायला लागतंय. आज जायला लागते, गणपतीचे आगमन सोहळा म्हटलं तर जायला लागतंयच.
2000 years later.
तर आता संध्याकाळचं 4 वाजल्यात. <clears throat> मी आता आलोय फुल रेनकोट बिनकोट घालून आलोय, कारण आता पावसात भिजायचा तर आपला प्लॅन नाही आहे. त्यामुळे की नाही रेनकोट बिनकोट पूर्ण घालून आलोय. ते येऊ दे. तर आता आम्ही का नाही तावडे हॉटेलवर आलोय. इकडं दाखवतो तुम्हाला. इथे तावडे हॉटेलवर इकडं आलोय. इथं साऊंड जोडायला, इकडं साऊंड आहे.
अजून गणपती यायला अजून तर तासभर वेळ आहे काय. साऊंड बिऊंड तयारी जोरात चालू आहे एकदम, म्हणजे साऊंड आहे, ढोल आहे, सगळं काय काय, आणि पोलीसचा बंदोबस्त पण आहे इकडं. इकडं पोलीस बिलीस सगळे आहेत. इकडं पोलीस आहे, परत इकडल्या बाजूला साऊंड आहे. साऊंड आहे म्हणजे आगमन आगमन जे आहे की नाही एकदम थाटामाटात आणि एकदम विषय हार्ड आगमन होणार आहे. अजून तरी यायला लय वेळ आहे काय, ट्रॅफिक बिफिक लय जाम झाली काय. तर भेटतो तुम्हाला कारण आता गणपती होती मग व्हिडिओ दाखवतो. आता पाऊस पडायला लागलाय काय, चला. कोल्हापूर म्हटले की माणसांच्या डोक्यात काय येते तर पहिली गोष्ट म्हणजे तर गणपती. कारण सप्टेंबरच्या महिन्यामध्ये जेव्हा गणपती येतो ना त्यावेळी कोल्हापूर असू दे किंवा कोल्हापूरच्या आसपासची लोकं असू दे, सगळी कोल्हापुरात फक्त आणि फक्त गणपती बघायला येतात. कारण माणसांचं गणपतीविषयी इतकं जे प्रेम आहे ना काय ते न बोलण्यासारखं आहे. गणपती येण्याचं टायमिंग दिलं तर त्यांनी 6ला, पण आम्ही गेलतो किती 4:30ला गेलतो काय. म्हणून आता तिथं काय एवढी गर्दी अजून झाली नव्हती, पण तिथली पोलीस बिलीस होती की नाही ती सगळ्याच ढकलालतीत मागं मागं जावं मागं जावं पण ढकला लागल्यात काय. तर ढकलं ढकलू ती माणसं सगळी काय एकमेकाच्या अंगावर पडा लागल्यात. ती पोलीसवाले काय सुधरू देत नाहीत. गणपती यायला अजून लई वेळ आहे काय, पण ही गर्दी बघा काय गर्दी कसलीच जमल्या बघा. इकडं तावडे हॉटेलच्या वर, त्या हॉटेलच्या वर माणसं चढल्यात, सगळीकडे चढल्यात. त्या ह्याच्यावर पण माणसं बस स्टँडच्या ह्याच्यावर पण माणसं चढल्यात. त्यामुळं गर्दी तर काय लई ढीग झाल्या. आता गणपती आल्यावर केवढी गर्दी होणार आहे माहिती आहे का. आता बघा चला सगळी जाऊया. जिथं गर्दी असते का नाही तिथं काय चावट माणसांची काय कमी असते होय. हा इथं बघा काय चपला एकमेकावर फेकून मारायला लागल्यात. किती चपला मारायला बघा ती, एकमेक ह्याला मारते, ते त्याला मारते, ह्याला मारते, त्याला मारते. म्हणजे का नाही एका काळामध्ये महाभारताचं युद्ध झालं, एका काळामध्ये वर्ल्ड वॉरचं युद्ध झालं, आणि आताच्या काळात काय चाललंय तर चपलाचं युद्ध चाललंय. एकामेकावर चपला फेका, ह्याला मारा त्याला मारा. हा चप्पल युद्ध थांबलं तवर का बघतोय तर काय काय दोन पोरं खांद्यावर चढून माणसांच्या नाचाल ती काय. तर मनोरंजनाची तर काय आता कमी नव्हती.
One eternity later.
इकडे बिलबोर्डवर बघतोय तर काय हा माणूस एक चढलाय बिलबोर्डवर काय. मग आम्हाला वाटलं जे काय गणपती बिनपती बघायला एवढ्यावर चढलाय का काय म्हटलं, तर बघतोय तर काय नाही ते पोस्टर काढायला तर तिथं चढलेला. आम्हाला वाटलं गणपती बघायला माणूस एवढ्यावर काय गेलाय म्हणा.
सगळी लोक ज्यांच्या आतुरतेने एवढी वाट बघायची ना, तो शेवटचा क्षण आलाच. बाप्पांची मूर्ती आली काय. त्यानंतर सगळी क्राऊड जो होता का नाही, ती सगळी दंगा करायला लागलेली काय. आता ही गणपती आलाय म्हटल्यावर सगळ्यात पहिला सगळ्यांनी पाया पडली. पाया पडल्यानंतर काय मग पहिला आरती केली. आरती केल्यानंतर काय मग विषय हार्डच झाला सगळा.
महाराष्ट्र की महाआस्था का उत्सव है इस बार उत्सव महादेव के यशपुत्र महागणपति के आगमन का.
एकदन्ताय वक्रतुण्डाय गौरीतनयाय धीमहि गजेशानाय भालचन्द्राय श्रीगणेशाय धीमहि.
मित्रांनो, ब्लॉग जर आवडला असला तर काय लाईक करा, शेअर करा, कमेंट करा काय आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मी जातो, भेटतो तुम्हाला.